हाय सगळ्यांना. बघा आर्ची कशी रांगोळी काढते, छान कशी काढली आहे, वेल काढले आर्चीने. कसं वाटते सांगा बरं तुम्ही, तुम्हाला दाखवते. हे बघा अशी आर्ची रांगोळी कसं वाटते आर्ची. आणि उद्याचं आहे जेवण, आणखीन उद्या आर्चीला पण रांगोळी काढायची आहे.
मी नाही काढणार.
अगं काढशील ना बाळा. बघा नाही काढत म्हणते. कशी वाटते रांगोळी? वेलच काढलाय तिने, फक्त पत्ते पत्ते काढलेत. <laughs> आज काढते मी, नाही मिटवत तुझी रांगोळी. आ चप्पा गणपती बाप्पा झाला आता. आज उद्याचा दिवस आहे, 2 दिवस.
उद्या पण परवा नाही अजून.
परवाच्या दिवशी नाही जाणार, 2 दिवस आहे गणपती बाप्पा.
रात्री जाऊ.
बघा गणपती बाप्पा बघा दिसते नाराज, चेहरा नाराज. कोणी कोणी तर आज विसर्जन करते, बारस आहे ना आजची, कोणी कोणी आज करते ना. आम्ही करू अनंत चतुर्दशी. गणपती बाप्पा एवढे दिवस आले, कसे गेले काय गेले काही कळलंच नाही.
तू तर व्हिडिओ बघतच राहिली. तुला म्हटलं पण आहे तर नाही, व्हिडिओ पाहिजे तर व्हिडिओ.
कसे दिवस गेले गणपती बाप्पामध्ये, कसे नाही, पटापटा पटापटा गेले.
आता 2 दिवस आहे तर बघ, 2 दिवस मग ते बघायला फोटोज मध्येच बघायला भेटेल मग.
आणि कसे गेले काय गेले काही समजलं नाही, कळलंच नाही. बघा आमचा गणपती बाप्पा नुसतं लाईटीने चमकते, दिसतही नाही क्लीन चेहरा दिसते व्यवस्थित. बघा किती नाराज गणपती बाप्पाचा चेहरा उतरलेला आहे. आणलेला होता तेवढा किती म्हणजे आनंद चेहरा होता, हसरा चेहरा होता ना, आता नाराज झालेला आहे.
मग तुला हसलं नाही.
तेव्हा म्हणजे वेगळा चेहरा होता, आता कसा दिसते एकदम चेहरा उतरलेला आहे गणपती बाप्पाचा. बघा बघा अशी. जेवण झालं तेव्हाच जेवली मी. सकाळी जेवली थोडंसं, एक पोळी भात जेवली. आता आणखी आर्ची डबल जेवण कर म्हटलं, थोडंसं जेवण घेते आणि कामं करायचे आहे म्हणून थोडंसं नाश्त्यासारखं जेवण केलं. आता जेवण करून घेते मी. चला आता कामं पण झाले पूर्ण.
चला जेवण करू आता.
आर्ची जेवण करते का ग तू? उचल उचल वाचल करून ठेवते पूर्ण पसारा. असं ठेवायचं नसते बाळा. चल ठेवते व्यवस्थित.
<laughs> बघा ही पोरगी काय दाखवते, मी आजीला दाखवते. पोरगी काय दाखवते बघा. आता माझे तयार पण केस पण नाही केले, काही नाही केले, तर केसही पण तसेच आहे.
मी पण नाही केले आज केस.
मग कामच होते तर भरपूर, केस करायला टाईम नाही मिळाला, काही नाही. चला आता जेवण करते. जेवण का बाई? जेवायचं दे ना मला. चल ना तर, भूक लागली तुला?
चल.
नाही लागली भूक? जेवण झालं तुझे? चल ग, व्यवस्थित राहा. अगं सरळ लाडात आली का जास्त? <laughs> चल चल जेवण करायला. अगं सरळ राहा ना. बघा ना दारच्या ना घाटच्या. तुम्हाला वाटत असेल की काय झालं हिला असं म्हणायला, काहीच नाही. असूनही सगळे नसल्यासारखे आहेत, कोणी नाही.
तू कशाला रडते? रडू नको.
असूनही नसल्यासारखे आहेत. नाही बाप ना भाऊ ना नवरा, कोणीच नाही. एकटं बरा वाटते असं नसल्यासारखे आहेत. काय सांगावं तुम्हाला, कंडिशन आहेच तशी.
रडत का नाही?
असं असं एकटी आली आहे, एकटा जीव सदाशिव, कोणी सोबत नाही आहे माझ्या.
मी आहे तुझ्यासोबत. आम्ही आहोत.
असं खरं सांगत आहे बघ, गणपती बाप्पा आहे माझ्यासमोर, गणपती बाप्पाच्या समोर सांगत आहे खरं कंडिशन. ना घाट का ना दार का, असूनही नसल्यासारखे आहेत,
काऊन नको रडू.
कोणीच नाही.
आम्ही हाव तुझ्यासोबत.
काय सांगा तुम्हाला आता,
नको रडू ना.
सांगू नाही काही हे नाही.
तेव्हापासून रडताय, तेव्हाच शांत केलं, अजून रडताय. रडून का भेटणार आहे आता? अजून फालतू रडते, गणपती बाप्पा रडत ना.
नवराही असून काही फायदा नाही, बापही असून काही फायदा नाही. सगळे तुटल्यासारखे झाले आहेत, सगळेच, कोणी नाही.
ब्लॉग टाकले तुला, लक्षात ठेवतो, बंद तर आहे.
असं वाटते, एकटपणा वाटते, एकटेपणा.
चल कर बंद.
मी म्हटलं चला तुम्हाला थोडं बहुत सांगावं, शेअर करावं म्हटलं तुमच्यासोबत.
शेअर करून तिथे.
कोण म्हणत आहे घरी तर नाही येणार ना माझ्या, कोण सांगत, पण मनातली गोष्ट सांगत आहे मी त्यांना.
ठेव, बंद कर. आम्हाला सांगत आहे विचार.
असं आहे माझ्यासोबत. सगळे माझ्यापासून दूर झाले आहेत सगळे.
सगळे जळते तुझ्यासोबत म्हणून दूर झाले, बाकी काही.
सगळे दूर आहे, कोणीच नाही.
मी आहे तुझ्यासोबत.
फक्त एक आई आहे माझीवाली, बस. मग बाकी कोणी नाही.
मला डबल रडू नको.
कोणी नाही आहे. जसं देवाने एकटं दिलंय तसंच एकटं पण राहून दाखवणार आहे मी. एकटीच राहणार आहे.
नको रडू ना.
कोणी साथीले नाही आहे, कोणीच नाही. ज्याची साथ आहे तोही दूर पडते.
कोणी दूर नाही, तू स्वतःही रडते ना, दुसऱ्याने आम्हाला रडवते.
जिंदगी नर्कच आहे माझी, नर्क नर्क बनली आहे माझी जिंदगी. चला, काही सांगायचं नव्हतं, बस एवढंच सांगायचं होतं.